उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं, शिवाय पित्तनाशक, पाचक, थंडगार कोकम सरबत कसं बनवायचं आज आपण बघणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दोन प्रकारचे तुम्हाला कोकमाचे आगळ बघायला मिळणार आहे, जे एकदाच करून ठेवले तर अगदी वर्षभर व्यवस्थित राहतात. सरबतासाठी साखर घालून आणि मीठ घालून माशांसाठी. अजिबात कोणत्याही प्रकारचा प्रिझर्वेटिव्ह, कलर, फ्लेवर न वापरता अगदी साध्या, सोप्या आणि मस्त पद्धतीत ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचं हे वर्षभर टिकणारं कोकमाचं आगळ बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात ताजे कोकम घेतलेले आहेत. आता एखाद्या दुकानामध्ये तुम्ही गेलात तर कोकमाचे तसे बरेचसे प्रकार तुम्हाला बघायला मिळतात, थोडेसे सुकलेले किंवा त्यातला रस निघून गेलेला पण किंवा रस सगळा काढून घेतलेला तुम्हाला फक्त चोथा दिला जातो, पण तसा अजिबात तुम्हाला घ्यायचा नाही, तो आगळ बनवण्यासाठी योग्य नसतो. तर कोकम एक तर असा हा हलकासा ओलसर किंवा हातावर घेतला की त्याचा रंग आपल्या हाताला लागतो आणि थोडा चाटून बघितला की ओरिजिनल कोकमाची त्याला फ्लेवर असला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी रंग वगैरे सुद्धा करून दिला जातो, तर तसा कोकम आपल्याला घ्यायचा नाही. तुमच्या कोणत्याही एखाद्या खात्रीच्या दुकानातून तुम्हाला कोकम निवडून घ्यायचा आहे. आता जर मेजरिंग कपने 1 कप किंवा घरातल्या कोणत्याही वाटीने 1 वाटी तुम्ही कोकम मोजून घेत असाल, अगदी त्याच कपाने तुम्हाला बरोबर 1.5 कप कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये जेव्हा तुम्ही 5-10 मिनिटांसाठी कोकम भिजत घालता तर त्यातला सगळा अर्क जो असतो, सगळा फ्लेवर असतो, रंग असतो, सगळा गरम पाण्यामध्ये उतरतो आणि ओरिजिनल तुमच्या या कोकमाच्या आगळाला छान फ्लेवर आणि रंग येतो. म्हणून ही खास टीप आहे, लक्षात असावी. सेम कपने बरोबर 1.5 कप आपण इथे पाणी उकळतं घातलेलं आहे. लगेच करायचं असेल तर गरम पाणी घाला. तुम्ही जर रात्री भिजत घातले तर साध्या पाण्यामध्ये तुम्ही भिजत घातलं तरीसुद्धा चालू शकेल. सकाळी असं चांगलं भिजून तयार होतं. पण ही अगदी इन्स्टंट पद्धत आहे, तुमच्याकडे वेळ नसेल तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. झाकण लावायचं आहे आणि एक 10-15 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे साधारणतः 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता गरम गरम पाण्यामध्ये हे कोकम किती मस्त मऊसूत भिजून तयार आहे. सगळा अर्क असा या गरम पाण्यामध्ये येतो आणि जो काही ओरिजिनल रंग असतो कोकमाला असा सगळा पाण्यामध्ये उतरतो आणि हा कोकमाचा चोथा उरलेला आहे. तर या कोकमाला चांगला रस होता, तर हा गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे यातला सगळा रस पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता वाटीमध्ये भिजत घातलेले कोकम आणि पाणी सगळं आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. काहीच ठेवायचं नाही, सगळं आपण काढून घेतलंय आणि एकदा मिक्सरला आपण हे फिरवून घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, कोकम सरबत पिताना बऱ्याच जणांना दाताखाली किंवा तोंडामध्ये चोथा येत असतो, म्हणून मिक्सरला फिरवत असताना खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, फक्त 1-2 वेळा आपण मिक्सरला हे मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये फिरवून घेतलंय. आता लगेचच बारीक चाळणीवर आपण हे चाळून घेणार आहोत, कारण यामध्ये कोकमाचे कण वगैरे राहिलेले असतात. आता ज्या कढईमध्ये तुम्हाला हे आगळ शिजवून घ्यायचे अगदी त्या कढईमध्ये काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोकमाचं आगळ किंवा कोणतेही आंबट पदार्थ करत असताना कोणतंही धातूचं भांडं वापरायचं नाही. जसं पितळ आहे, तांबा आहे, लोखंड आहे, एखादी भिड्याची कढई किंवा भांडं आहे त्यामध्ये करायचं नाही, कारण त्याची रिॲक्शन किंवा त्याचे साईड इफेक्ट होतात. कोणत्याही स्टीलच्या कढई किंवा टोपामध्ये तुम्ही हे करू शकता. आता हे आपल्याला चांगलं चोळून चोळून यातला सगळा रस असा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर वस्त्रगाळ केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर चाळणीवर उरलेला चोथा हाताने असा चांगला दाबून दाबून घेतलाय. हा चोथा यातला सगळा अर्क निघालेला आहे. हा चोथा तुम्ही टाकून दिला तरीसुद्धा चालू शकेल. आणि अगदी ओरिजिनल आणि छान रंगाचा मस्त फ्लेवरचा असं हे कोकमाचं आगळ तुम्हाला तयार मिळालेलं आहे. इथे पहिला टप्पा आपला झालेला आहे. आता दोन प्रकारचे आगळ तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला जर शरीराला ॲसिडिटी किंवा पित्तामुळे मोठ्या मोठ्या गांधी किंवा मोठे मोठे चट्टे वगैरे अंगाला येत असतील तर हे फक्त तुम्हाला एक 5 मिनिटं मोठ्या आसेवर चांगलं उकळून घ्यायचं आहे. थंड करून एखाद्या डब्यामध्ये तुम्ही भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हाही पित्तामुळे अंगाला गांधी किंवा चट्टे येतात तर त्यावर घासून 5 मिनिटं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. नंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचं आहे. बऱ्यापैकी फरक पडतो. जर तुम्हाला हेच माशासाठी करायचं आहे, यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मोठ्या आसेवर एक 7 ते 8 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. चांगलं थंड झालं की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून तुम्हाला अगदी वर्षभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवता येईल. माशाचा रस्सा असो, फ्रायसाठी तुम्ही हे आगळ वापरू शकता. आता आपण सरबतासाठी तयार करणार आहोत जी दुसरी पद्धत ते बघणार आहोत. 1 कप आपण कोकम घेतलेले होते, वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात, तर त्याच्या दुप्पट म्हणजे 2 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात इथे आपण खडी साखर घेतली आहे. साध्या साखरेच्या तुलनेत खडी साखर तसं याचं गुणधर्म थंड असतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडावा देतं आणि बऱ्यापैकी हेल्दीसुद्धा आहे. तुम्हाला हवं असेल तर साधी साखर तुम्ही 2 कप वापरली तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण ही खडी साखर थोडी खलबत्त्यात मोठी मोठी फोडून घेतली आहे. तुम्ही अगदी खडे घातले तरीसुद्धा चालू शकेल, कारण हे आपण शिजवणारच आहोत आणि त्यामध्ये साखर विरघळली जाते, पण अशी फोडून घेतली की पटकन ही शिजते. आता छान एकजीव करून घेतलेली आहे. आता गॅस मोठा ठेवायचा आहे आणि हे भांडं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि संपूर्ण 8 ते 10 मिनटं अगदी तळापासून ढवळत आपण हे छान एकजीव करत शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला साखर आपण यामध्ये संपूर्ण विरघळून घ्यायची आहे आणि उरला सुरलेला जो पाण्याचा अंश असतो तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक 3 ते 4 मिनटं मोठ्या आसेवर याला छान उकळी आलेली आहे आणि साखर यामध्ये बऱ्यापैकी विरघळलेली आहे, तरीसुद्धा एकसारखी आपण ही ढवळून घेतो आहोत. यामध्ये जो पाण्याचा अंश उरलेला असतो तो सुकवून घेण्यासाठी किंवा हे चांगलं टिकून ठेवण्यासाठी आपल्याला हे शिजवून घेणं फार जास्त गरजेचं आहे. आता जसं तुम्ही हे शिजवून घ्याल तसं तसं पातळपणा त्यातला कमी होतो, थोडंसं दाटसर होतं, घट्ट होतं आणि असा रंगसुद्धा अगदी मस्त दिसतोय. 5-6 मिनिटांनंतर अर्धा चमचा यामध्ये आपण सैंधव मीठ किंवा काळं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. तुम्हाला फक्त साधं मीठ घालायचं असेल तर ते सुद्धा चालू शकेल, बाकी कोणतेही मसाले घालण्याची गरज लागत नाही. फक्त हे थोडं चटपटीत होण्यासाठी आपण चाट मसाला वापरलेला आहे, जो टोटली ऑप्शनल आहे.
पुन्हा 2 मिनटं आपण चांगलं उकळून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीपासून ज्यापासून आपण कढई गॅसवर ठेवली आहे मोठ्या आचेवर एक 8 ते 10 मिनटं आपण हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि एक 8 मिनटानंतर गॅस आपण बंद केलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरम असतानाच पटकन चाळणीवर किंवा वस्त्रगाळ तुम्हाला हे करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये मसाल्याचे कण वगैरे राहिलेले असतात, कोकमाचे छोटे मोठे कण राहिलेले असतात. असं चाळून घेतल्यामुळे अगदी निथळ आणि छान प्रकारे तुमचं हे कोकम आगळ तुम्हाला तयार मिळतं. तर अगदी घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीने अगदी हायजेनिक पद्धतीत स्वस्तात मस्त कोकम आगळ आपलं तयार झालेलं आहे. तर इथे साधारणतः तास दीड तास झालेला आहे. पंख्याखाली आपण हे संपूर्ण थंड करून घेतलं आहे आणि थंड झाल्यानंतर थोडं मधाप्रमाणे हे चिकट किंवा एक तारेसारखं तुम्हाला इथे दिसत असेल. अगदी चिकट करायचं नाही तर हलक्याशा तारेसारखं दिसतंय. तसं हे तुमचं कोकम आगळ तयार झालं आहे. असं एकदाच तुम्ही करून ठेवलं आणि फ्रीजमध्ये अगदी वर्ष दीड वर्ष व्यवस्थित राहतं. जेव्हाही तुम्हाला सरबत प्यायचं असेल फक्त पाण्यामध्ये सोड्यामध्ये घालायचं का काही सेकंदाचं तुमचं थंडगार कोकम सरबत पिण्यासाठी तयार होईल. कोकम सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर जर 2 ग्लास तुम्हाला कोकम सरबत बनवायचं असेल तर एक पळीभर किंवा साधा चमचाने मोजाल तर साधारणतः 4 ते 5 चमचे आपण हे कोकमाचं आगळ घातलं आहे. अजिबात यामध्ये साखर वगैरे घालायचं नाही. एक तर सोड्यामध्ये तुम्ही बनवू शकता किंवा साध्या आपल्या माठातल्या फ्रीजमधल्या पाण्यामध्ये तयार करू शकता. फक्त मिक्स करायचं आहे आणि हे कोकम सरबत पिण्यासाठी तयार होईल. हवं असेल तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भिजवलेला सब्जा वगैरे तुम्ही यामध्ये घालू शकता, आवडीप्रमाणे बर्फ घालू शकता. असं हे थंडगार सरबत पिण्यासाठी तयार आहे. तर हा थंडगार कोकम सरबताचा ग्लास तुमच्यासाठी नक्की करून बघा आणि कसा झाला आहे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला फ्री डिलिव्हरी घर बसल्या ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक तर त्यावर तुम्ही मेसेज करू शकता किंवा आपली वेबसाईटसुद्धा आहे त्यावरून सुद्धा तुम्ही आम्हाला मसाले ऑर्डर करू शकता. त्याची लिंक तुम्हाला इथे दिसत असेल. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.